नमस्कार, आर के न्यूजतर्फे मी राजेश धनराळे सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत करतो. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. राजकारणात वार प्रतिवार, षडयंत्र, डाव, आघात, धोकेबाजी, स्वार्थ, लालच आणि धैर्य या गोष्टींना सतत मात करत जो पुढे जातो तोच यशस्वी होतो, हे आपण महाभारत काळापासून ऐकत आलो आहोत. परंतु खरंच राजकारणात असे असते का, याची शहानिशा करण्यासाठी आपण पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात घडत असलेल्या घटनांवरून घेऊ. या भागात अनेक वेळा विरोधकांनी आपल्याविरुद्ध षडयंत्र करून आपलं राजकीय आयुष्य संपवण्याचा डाव हा होता, असे आरोप आपल्याला भूतकाळात आणि वर्तमान काळातही ऐकायला मिळतात. चला तर मग आपण या घटनांचे वर्णन, एकेका घटनाचे वर्णन आपण करू आणि जनतेलाच ठरवू देऊ कोणी षडयंत्र असले आणि कोण हा षडयंत्रकारी आहे. यात सर्वात पहिली घटना येते ती माजी आमदार दिलीप वाघ हे आमदार असताना त्यांच्यावर बलात्काराचा गंभीर आरोप केला गेला आणि त्यावेळी आमदार दिलीप वाघ यांनी माझी राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी माझे विरोधक किशोर पाटील यांनी हे षडयंत्र रचले असून माझा राजकीय जीवन संपवण्याचा हा डाव आहे असा गंभीर आरोप केला. पुढे ही केस चालली. माजी आमदार दिलीप वाघ या आरोपातून सही सलामत सुटले, परंतु खरंच हा त्यांच्याविरुद्ध षडयंत्र होता का, कारण हे जनतेने ठरवावे. त्यानंतर जनतेने दोन वेळा आमदार किशोर पाटील यांना निवडून दिले. आणि दुसरी घटना आपण बघू. आरव तात्या यांची सुपुत्री वैशालीताई सूर्यवंशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह त्यांनी अनेक वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या मंचावरून आमदार किशोर पाटलांवर अनेकदा आरोप केले की या दिवंगत आरव पाटील हे त्यांचे काका असताना, आमदार असताना त्यांची राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी किशोर पाटील यांनी षडयंत्र करून राजकीय डाव साधूनच स्वतःच आमदार झाले, असा आरोप वैशालीताई आणि त्यांचे कार्यकर्ते आमदार किशोर अप्पांवर नेहमी करतात.
आमदार पडले ना, तात्या पडले नसते.
दोन हजार नऊला आरव तात्यांचा पराभव झाला नसता.
झाला नसता.
तुमच्या माहितीसाठी सांगते, दोन हजार नऊला या मतदारसंघाची जबाबदारी कोणी घेतली होती? जे बोलले त्यांनीच जबाबदारी घेतलेली होती आणि तेच असं वक्तव्य जर आज करत असतील तर हे दुतर्फी बोलणं जे आहे ते एकदम चुकीचं आहे. आणि जर त्यातलं अजून तुम्हाला जर का डिटेल विचारायचं असेल तर तुम्ही बाफनाजींना जाऊन विचारा, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एकदा नाही दहा वेळा सांगितलेलं आहे की आरव तात्यांचा पराभव का झाला म्हणून. मला कशासाठी माझा व्हिडिओ घ्यायची गरज नव्हती, पण यांचं कसं आहे माहिती का, आज परिस्थिती ही आहे तर आपल्या ह्या बाजूने बोलायचं म्हणजे आपडी तापडी, दोन्ही बाजू माझ्याच खऱ्या असा प्रकार चाललेला असतो. त्यांचे मुलं काही बोलतात, ते काही बोलतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आहेत. मी डोक्यावर बर्फाची लादी ठेवलेली आहे. मला जास्त बोलायचं नाही, कारण मला बोलायची गरज नाही, कारण हे सगळं तुम्ही सगळ्या लोकांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे. मीही एवढं बघितलेलं नाही एवढं तुम्हाला सगळ्या जनतेला माहिती आहे. तुम्ही पत्रकार बांधव आधीपासून सोबत आहात, त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा मी याच्यावर काहीतरी वार प्रतिवार करत जाणे हे माझ्या संस्कारात नाही, माझ्या संस्कृतीत नाही, म्हणून मी बोलत नाही. पण याचा अर्थ असा नाही की मला बोलता येत नाही.
परंतु किशोर पाटील यांनी आर ओ पाटील यांचा एक व्हिडिओ टाकला आणि समर्थन आशीर्वाद देताना आर ओ पाटील म्हणत होते की किशोर आप्पा या मेहनतीने बुद्धी चातुर्याने आमदार झालेत आणि माझा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहील, असा तो व्हिडिओ होता. यूट्यूबचे आमचे काही नॉर्म्स असतात म्हणून मग हा व्हिडिओ टाकत नाही, परंतु हा व्हिडिओ पब्लिक डोमेनमध्ये आहे, आपण नक्कीच बघावा. आपण तिसरी घटनेचा चर्चा करू. भाजपा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांचा आरोप. माझी राजकीय कारने कारकिर्दी उठवण्यासाठी आमदार किशोर पाट पाटील यांनी षडयंत्र करून माझ्या पेड मीडियाला हाताशी घेऊन माझ्यावर शिवसेना उबाठा गटात प्रवेश करण्यासाठी मातोश्रीवर अमोल शिंदे गेले होते, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना पाचोऱ्याचे तिकीट मी वैशाली त्यांना फिक्स केलं असल्यामुळे मी तुम्हाला शब्द देऊ शकत नाही आणि मागच्या दरवाजाने अमोल शिंदे हे तिथून बाहेर पडले आणि तिथून परत येताना प्रवास करत असताना त्यांनी सांगितले की मी बी जे पीतच आहे, मी कुठलाही पक्ष प्रवेश केला नाही, माजी खासदार उन्मेष पाटील आणि करण पवार यांच्यासोबत नाही, असा आरोप कर केला. प्रथम आपण त्यांचा व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपण ठरवा की हे षडयंत्र कोणी केले आणि काय नाही.
अक्षरशः उन्मेष पाटील आणि अमोल शिंदे, करण पाटील आणि अमोल शिंदे या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जेव्हा करण पवार आणि उन्मेष पाटलांचा प्रवेश मातोश्रीवर झाला त्यावेळेस हाच अमोल शिंदे मातोश्रीवर होता. तो मागच्या दरवाजाने पळून आला. तो मागच्या दरवाजाने याच्यासाठी पळून आला की त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी त्यांना क्लिअर कट सांगितलं की तिकीट हे वैशाली सूर्यवंशींना दिलेलं आहे, मी जाहीर केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी भेटणार नाही. आणि म्हणून तात्काळ तिथून काढता पाय घेतला. आणि मग जेव्हा बोंबाबोंब झाली तर मग गाडीतून तो व्हिडिओ कॉल करत होता की मी पहा गाडीत आहे, इंदोरला जातोय. पण तो व्हिडिओ गाडीतला होता, तो इंदोरचा नव्हता, तो मातोश्रीच्या बाहेर पडल्यानंतरचा होता.
त्याच्यामुळे त्या अमोल शिंदेनी आम्हाला शिकवू नये.
शिंदे मातोश्रीवर गेले, उद्धव साहेबांबरोबर चर्चा केली, त्यांना तिकीट मिळाले म्हणून आले गेले वगैरे असं काय काय त्यांनी त्यांची मनगडत कहाणी त्यांनी तयार केली आणि इथल्या सगळ्या जनतेसमोर त्यांनी ठेवलं. मला किशोरप्पांना एकदम आव्हान करायचं, त्यांनी कुठल्याही अँगलने कुठल्याही प्रकारे, खरं मातोश्री काय असं चंद्रावर गेली नाही, काय लपून बसली नाही, तिथे कोणी जातं तर कळत नाही. इलेक्शनचे दिवस होते, संपूर्ण मीडिया मातोश्री बाहेर असायची, उद्धव साहेबांना मोठ्या प्रमाणात सेक्युरिटी आहे, तिथे येणं जाणं कोणाला सगळं माहिती असतं. तर मला आमदार साहेबांना चॅलेंज आहे, त्यांनी माझं आव्हान स्वीकारावं, त्यांनी कुठल्याही प्रकारचा पुरावा, मग आता वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे असू शकतात, मी तिथे गेल्याचा फोटो, मी उद्धव साहेबांना भेटल्याचा फोटो, त्याच्यावर माझ्यावर करणदादा असतील, उन्मेष पाटील असतील, याचा कुठला फोटो, कुठला पुरावा कुठल्या एखाद्या व्यक्तीने सांगावं, माझ्या फोनचं लोकेशन्स, त्या भागामध्ये असलेलं माझं लोकेशन्स त्यांनी द्यावं. अजून कुठले पुरावे त्यांना जे सापडतील त्यांनी ते येणाऱ्या आठ दिवसामध्ये आणून द्यावं, ते सत्य आहेत. किंवा त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बा करण पवार, उन्मेष पाटील यांनी मला फोन केला तर माझं C D R record check करावं. असं असेल की त्यांनी फोन नाही केला, त्यांनी दुसऱ्यांच्या मोबाईलवरून फोन केला, तर त्या दिवसामध्ये मला आलेले फोन कॉल्स आणि मी केलेले फोन कॉल्स सगळे चेक करून घ्यायचे की हे कोणाच्या नावाने आणि हे तरी तिथे नव्हते ना. अजून काय एक्सप्रेशन देऊ शकतो त्या सगळ्या प्रकारचे मी तुम्हाला सांगतो. जर कधी त्यांनी प्रूव्ह करून दिलं की अमोल शिंदे हे मातोश्रीवर गेले होते तेव्हा काय ना आज काय, म्हणजे इथून काय मा-, एक वर्ष मागे घ्यावं आणि इथून पुढे झालेलं याच्यात घ्यावं. जर कधी अमोल शिंदे मातोश्रीवर गेले होते तर मी राजकीय संन्यास घ्यायला बसलेलो आहे, पण त्यांनी माझं चॅलेंज स्वीकारावं. ते जर खरंच एकचे असाल, एका काय आता ते बोलता येत नाही, मला ती पातळी घसरायची नाही आहेत, त्यांच्यासारखं मला वागायचं नाही. जर असेल तर त्यांनी ते प्रूव्ह करावं, चॅलेंज स्वीकारावं, नाहीतर त्यांनी पण राजकारणातून संन्यास घ्यावा. असं उघड चॅलेंज मी त्यांना देतो. त्यांना एक नाही आठ दिवसाचा वेळ देतो. पण मला माहिती आहे किशोरआप्पा हे फट्टू आहे, माझं चॅलेंज ते काही स्वीकारणार नाही, त्यांच्याकडे ते घेतलं जाणार नाही, पण तरी सुद्धा मला त्यांना आव्हान.
त्यानंतर पाचवी घटना अशी आहे, अमोल शिंदे यांनी असा आरोप केला की आमदार किशोर पाटील यांनी कधीही युती धर्म पाळला नाही. यावेळी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सरळ सरळ मशाली आणि करण पवार यांचे काम केल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, मी ते वरिष्ठांना पाठवले. त्यात अमोल शिंदेंनी किशोरआप्पांचा विजयी मेळावा जो झाला त्याच्यात विरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे ते कसे समर्थन करत आहेत यांचा व्हिडिओ त्यांनी दिला. आपण हा व्हिडिओ बघा.
आपलेच आहेत, पण त्यांचा राग मागच्या विधानसभेपासून डोक्यातून गेलेला नव्हता. त्यांनी मी सांगितल्यानंतर सुद्धा काम केलं नाही, पण ते सगळेजण आजच्या या मेळाव्याला उपस्थित आहेत, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो.
त्यांचे आभार याच्यासाठी मानतो की त्यांच्या डोक्यात संताप होता, पण तो संताप काही कामी आला नाही. त्यांनी प्रयत्न करून सुद्धा त्या गावामध्ये ते मायनस करू शकले नाही, त्याच्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. पण आज बांधवांनो, त्यांचं शिवसेनेवरचं आपल्यावरचं ते प्रेम आहेच आणि म्हणून ते आज आवर्जून आजच्या या मेळाव्याला उपस्थित आहेत. ते सगळे कोण आहेत? अर्थात त्यांनी कधीही चुकून गुपचूप असं काम कधीच केलं नाही. त्यांनी मला, रावसाहेब जिबुला, तालुका प्रमुखांना सगळ्यांना सांगितलं की आम्ही विरोधात करणार नाही, पण आम्हाला हे तर बाटू देऊ नका अशी आम्हाला विनंती केली. त्याच्यामुळे त्यांच्यावर राग असण्याचं काही कारण नाही.
याशिवाय अमोल शिंदेंनी अनेक गंभीर आरोप केले. पेड मीडियाला हाताशी धरून माझ्यावर जी राज्यभर बदनामी करण्याचा प्रयत्न केला, यासाठी टी व्ही नाईनच्या प्रश्नांकित शिवसेना प्रवेशाच्या मथळ्याची बातमीचा संदर्भ दिला आणि ही बातमी कशी महाराष्ट्रभर फिरली, त्यातून माझी कशी बदनामी झाली, माझ्या राजकीय आयुष्यातून उठवण्याचा कसा डाव होता, कसं षडयंत्र होते, यावर अमोल शिंदे बोलले. आमदार किशोर किशोरआप्पांनी कधीही बी जे पी सोबत काम केलं नाही, नेहमी विरोधात काम केलं. यासाठी त्यांनी दोन हजार सतराला मंत्री गिरीश महाजन यांना ते कसे भ्रष्ट म्हणत होते, कधी बळा कसे ते आपल्या आर्थिक बळाचा वापर करतात आणि त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघात माझ्याविरुद्ध लढत लढवून दाखवावी.
म्हणजे तुम्ही भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालताय. ही जर का अशी परिस्थिती असेल तर जनता तुम्हाला माफ करणार नाही. पैसा सर्वे सर्व नसतं, हे फक्त पैशांची मस्ती दाखवता. याच्याकरता दहा कोटी टाकून देईल, याच्याकरता वीस कोटी टाकून देईल. अरे पैशांवरच हे राज्य चाललं असतं ना तर ह्या राज्यामध्ये रतन खत्रीच या राज्याचा मुख्यमंत्री राहिला असता. त्याच्या इतका दोन नंबरचा पैसा कोणाकडेच नसेल. तो सत्यावाला रतन खत्री इतका दोन नंबरचा पैसा कोणाकडेच नसेल, मग तोच ह्या राज्याचा मुख्यमंत्री राहिला असता. इथे लोकशाही आहे, ही जनता आहे, या जनतेमध्ये प्रगल्भता आहे, यांच्यामध्ये माणसं ओळखायची ताकद आहे. त्याच्यामुळे यांनी पैशांची मस्ती करू नये. मी आव्हान केलंय त्यांना, मी तर त्यांना तेच आव्हान केलंय की त्यांनी आतापर्यंत सात आठ उमेदवार चाचपले, त्यांना एकही उमेदवार अजून माझ्या तुल्यबळ मिळत नाही. म्हणून दिलीप भाऊंनाही आमंत्रण दिलं जातं, दिलीप भाऊ बी मागे पुढे मागे पुढे करताय. त्याच्यामुळे मी तर त्यांना खुलं आव्हान दिलं होतं की फालतू इकडे तिकडे पाहत बसण्यापेक्षा, त्यांना दोन पाच दहा कोटी रुपयाचा आमिष दाखवण्यापेक्षा स्वतः या आणि स्वतः उभे राहा, मलाही बरं वाटेल.
किंवा माझ्या मतदारसंघात गिरीश भाऊंसारखे जलसंपदा मंत्री आले आणि त्यांच्या विरुद्ध मला लढण्याचा योग येतोय, याच्या इतका आनंद मला दुसरा कोणताच भेटणार नाही. त्याच्यामुळे त्यांनीच इकडे यावं आणि त्यांनीच माझ्या विरुद्ध ह्या पाचोरा मतदारसंघामध्ये लढावं आणि पाहून घ्यावं दूध का दूध आणि पाणी का पाणी. मी तर गंगू तेली आहे त्यांच्या समोर आणि ते राजा भोज आहे. पब्लिकनी राजा भोजचे कपडे नाही फाडले ना मग मला बोलायचं. फक्त विकासावर, फक्त विकासावर. आणि तुम्ही किती दिवस अधिकाऱ्यांवर किती दिवस पैसे टाकणार? आचारसंहिता लागेपर्यंत, तोपर्यंतच तुमचा दिवा आहे, तोपर्यंतच तुमचं मंत्रीपद आहे. एकदा आचारसंहिता गेली ना की तुम्ही बी एक मतदार आणि मी बी एक मतदार आहे, मग पाहून घ्या या तुम्ही.
यासह त्यांनी देवेंद्र फडणवीस, बावनकुळे, किरीट सोमय्या यांच्या शारीरिक व्यंगावर आमदार किशोरआप्पांनी कसे गंभीर टीका केली याचे व्हिडिओ दाखले दिले, परंतु यूट्यूबच्या नॉर्म्समुळे हे आपल्याला दाखवू शकत नाही. पब्लिक डोमेनमध्ये हे व्हिडिओ आहेत, ते आपण जरूर बघावे. याशिवाय जनतेला कोण षडयंत्रकारी आहे आणि कोण हे षडयंत्र करतं हे आपल्याला दिसेलच. दोन हजार चोवीसच्या विधानसभेला जनता आपला इंगा दाखवलंच. तुर्ताच एवढाच व्हिडिओ टाकतो. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे काही व्हिडिओ आता पुढील भागात आपण याचे विश्लेषण करू. नमस्कार मित्रांनो.